तब्बल पाच महिन्यांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यातबंदी हटवल्याचे वृत्त येताच शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यापूर्वी शेतकऱ्यांना सरकारने गिफ्ट दिले आहे. कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्याची घोषणा केंद्र सरकारने केली आहे. आता कांदा निर्यातीचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्य दर आकारले आहे. याचबरोबर कांद्याची निर्यात करताना चाळीस टक्के निर्यात शुल्क लावले जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून कांदा निर्यात बंदीमुळे शेतकरी नाराज होते. nashik जिल्ह्यासह महाराष्ट्रात शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज होते. मात्र या निर्यात बंदी हटवल्याच्या निर्णयाने शेतकरी आणि व्यापारी सुखावले आहेत. हे बदल आजपासून लागू होणार असल्याचे अर्थ मंत्रालयाने म्हटले आहे. दरम्यान कांद्यावरील निर्यात बंदी उठवली असली तरी ही निर्यात बंदी हटवण्याचा निर्णय हा धूळफेक असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदिप जगताप यांनी केला आहे. केंद्र सरकारने कांद्यावर लावलेली निर्यात बंदी ही रात्री मागे घेण्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. ही अधिसूचना प्रसिद्ध केल्यानंतर त्यामध्ये घेतलेल्या निर्णयाची माहिती देताना केंद्र सरकारने म्हटले आहे की सध्या कांद्याची निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे, पण कांद्यावरील निर्यात शुल्क हे कायम ठेवण्यात आले आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनी कांदा निर्यातीला सुरुवात केल्यानंतर देखील त्यांना निर्यात शुल्क हे भरावे लागणार आहे. सर्व प्रश्नांवर प्रतिक्रिया देताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदिप जगताप यांनी सांगितले की केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्याचा घेतलेला निर्णय हा अतिशय चुकीचा आहे आणि धूळफेक करणारा आहे. एका बाजूला निर्यात बंदी हटवण्याचे घोषित करायचे आणि दुसऱ्या बाजूला निर्यात शुल्क लागू करायचे, यामुळे निर्यात बंदी हटवण्याचे दाखवायचे परंतु प्रत्यक्षात दुसऱ्या बाजूला निर्यात बंदी कायम ठेवायची. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये प्रथमच शेतकऱ्यांनी निवडणूक हातामध्ये घेतली आहे. त्यामुळेच केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे, परंतु हा निर्णय म्हणजे पूर्णपणे धूळफेक असून निर्यात शुल्क देखील हटवण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात येत असल्याचे प्रदेशाध्यक्ष संदिप जगताप यांनी सांगितले. Dainik Bhramar, Nashik.